आमदारांकडे अधिकार आल्यानंतर आमदारांनी केवळ पवार कुटुंबाचं प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी खड्यासारखं वेचून या प्रक्रियेतनं बाहेर काढायचा प्रयत्न त्या ठिकाणी केला म्हटलं तर काय वावगं होणार नाही. त्यांना विरोध कोणी केला आहे? माढ्यात साठ्यांनी केला आहे, कल्याणरावनी केला आहे, गणेश पाटलांनी केला आहे. ह्या मंडळींना कुठंतरी संपलं पाहिजे. कोठारी जास्त वाजवली का घड्याळ बंद पाडलं हे निकालाच्या नंतरच कळेल. कुवत ठरवायचा अधिकार आमदारांनी कोणी दिला? आमदारांची कुवत काय? जे मग त्यांचा जर इतिहास बघितला आपण मुळापर्यंत गेलो, त्यांचं काम काय? जायचंच म्हणलं खोलामध्ये मग वाळू माफिया, मग ते कुठं बसले, किती दिवस होते आत, काय होते, कशामुळे होते, या सगळ्या गोष्टी काढल्या. पक्षाचं हित बघताना आपल्याला मग कटवलं असेल आमदारांनी. आता काय नेमकं कळत नाही, कारण राजन मालक गेले, काल कल्याणराव गेले, आम्ही पण आता आमचं खच्चीकरण करायचं म्हणजे पर्यायाने पक्षाचं खच्चीकरण करायचं काम झालं असं म्हणायला हरकत नाही. मोहिते पाटलांची किती दिशाभूल झाली आहे का, मोहिते पाटला किती ऐकले का, काय झालं ते. काल आता चालू असलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये मी विधानसभेपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाकडचं काम त्या ठिकाणी करत होतो आणि त्या गटाच्या वतीनं विधानसभेला या नगरीच्या नगराध्यक्ष ॲडव्होकेट मिनल साठेंनी उमेदवारी घेऊन लढल्या होत्या. परिस्थिती विधानसभेला अडचणीची असताना सुद्धा दादांनी ज्या लोकांना मदत केली ती लोकं सोडून गेली. आणि ज्यावेळेस इथं उमेदवार नाही म्हटल्यानंतर आम्हाला त्यांनी विचारलं, कारण अपक्ष लढलं पाहिजे ही भूमिका आमची आधी होतीच आणि त्या अनुषंगाने आम्ही ते तिकीट घेतलं आणि लढलो. आणि या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये मी गेल्या अनेक वर्षापासून या मानेगाव गटामध्ये माझं काम, साठे परिवारावरती प्रेम करणारे कार्यकर्ते या गटामध्ये मोठ्या प्रमाणात असल्याकारणाने माझं काम कारखान्याच्या माध्यमातून असेल, आमचं सामाजिक काम असेल, यातून या गटामध्ये मोठ्या प्रमाणावरती काम झालं असल्याकारणाने त्या गटामध्ये मी इच्छुक परंपरेने होतो. कारण दोन हजार दोनपासून त्या मतदारसंघामध्ये मी जिल्हा परिषदेची निवडणूक लढतोय. दोन हजार दोनला लढलो, बारा सातला लढलो, सतराला लढलो आणि याही वेळेस मला त्या ठिकाणी तिकीटाची इच्छा होती. मी त्या दावेदार त्या मतदारसंघामधून त्या पार्टीच्या कडून आपल्या अजितदादा गटाच्या कडून मी त्या ठिकाणी इच्छुक म्हणून होतो. आणि परवा ज्यावेळेस दोन्ही राष्ट्रवादी एकत्र झाल्या आणि त्यामध्ये तिकीट वाटपाची जबाबदारी या माढा लोकसभेचे खासदार धैर्यशील भैया आणि आमदार अभिजित आबा यांच्यावरती श्रेष्ठींनी जबाबदारी सोपवली. आणि ती जबाबदारी सोपवल्यानंतर खरं तर नेत्यांनी विश्वासाने या दोघांवरती जबाबदारी सोपवली. त्यांनी तशा पद्धतीनं बाबा पक्षाचे कोण कार्यकर्ते आहेत, कोण इच्छुक आहेत, कोण कार्यकर्ते प्रामाणिकपणे, त्यांना विश्वासात घेऊन त्याचं वाटप करायला पाहिजे होतं. पण त्यांनी त्या ठिकाणी मुद्दाम होऊन आमची उमेदवारी त्या ठिकाणी आम्हाला उमेदवारी त्यांनी दिली नाही, तिकीट दिलं नाही, म्हणून आमचा कुठंतरी घात केला, म्हणून तर ते कटआउट आहे. जसं बाहुबलीला कसं समोर येऊन मारणं अवघड होतं, म्हणून मागून त्यांचा घात केला गेला, म्हणून मला मानेगाव गटात समोर विरोध करणं अवघड होतं, म्हणून त्यांनी तिकिटाच्या माध्यमातून तिकीट पक्षाचं तिकीट ज्या पक्षात प्रामाणिकपणे आम्ही दीड वर्ष होत आले काम करतोय, त्याचं तिकीट मिळून द्यायचं काम त्या मंडळींनी केल्यामुळं ते कटआउट आहे. त्या निषेध म्हणून ते कटआउट लावलेला आहे. आम्ही त्या गोष्टीचा निषेध केला.
खरं तर पवार साहेबांनी, अजितदादांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र करण्याचं कारण पक्ष वाढणार, वाढावा हेच हेतू असणार आहे. मात्र तुमच्यासारखे असतील, कल्याणराव काळे असतील किंवा अजून जे काही नेते आहेत राष्ट्रवादीचे माढा मतदारसंघातील, त्यांना जर डाव डावललं तर पक्ष वाढणार कसा?
माढा मतदारसंघ
याचा फायदा कुणाला होणार?
ह्याचा फायदा आता आमदारांना आमदारांनी आपण जर बघितलं ज्या काही घडामोडी पंढरपूरच्या बाबतीत तालुक्यातल्या बाबतीत बघितलं, कल्याणराव काळेसाहेब असतील, गणेश पाटील असतील, हे सगळे पवार कुटुंबियाशी एकनिष्ठ असलेले आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी काम करतोय. आमदारांकडे अधिकार आल्यानंतर आमदारांनी केवळ पवार कुटुंबाचं प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी खड्यासारखं वेचून या प्रक्रियेतनं बाहेर काढायचा प्रयत्न त्या ठिकाणी केला म्हटलं तर काय वावगं होणार नाही. आणि नेत्यांनी ज्या विश्वासाने, नेत्यांना बाबा आमदार आहेत, जबाबदार पदावरती आहेत, चांगल्या पद्धतीनं हे सगळ्यांना विश्वासात घेऊन काम करतील म्हणून, कारण आमदार म्हणजे कोण खुर्चीवर आहे पेक्षा खुर्ची मोठी असते आणि त्या खुर्चीवर बसणाऱ्याने सगळ्यांना सामावून सर्वसमावेशक विचार करून काही गोष्टी केल्या पाहिजेत. पण त्यांना संधी आल्यानंतर त्यांनी मग त्यांना विरोध कोणी केला आहे? माढ्यात साठ्यांनी केला आहे, कल्याणरावनी केला आहे, गणेश पाटलांनी केला आहे. ह्या मंडळींचं कुठंतरी संपलं पाहिजे. कोणाला तर वाटून राजकारणामध्ये कार्यकर्ता संपत नसतो, ते संपला पाहिजे जी भूमिका त्यांनी आमदारांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे. मी आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की वाटलं म्हणून हा कार्यकर्ता संपला पाहिजे असं वाटलं म्हणून कुठलाही कार्यकर्ता कुठल्या गटाचा, पक्षाचा, संघटनेचा असेल तो कधी संपत नसतो.
बालेकिल्ल्याला सुरुंग लावतात एक प्रकारे राष्ट्र पवारांचे, त्यांचेच आमदार होऊन
नाही सांगता येत नाही आता काय होणार आहे, कारण काय प्रमाण आता तुम्ही जर बघितलं सुरुवातीला घड्याळ द्यायचं चाललं होतं, पुन्हा घड्याळ तुतारी असं दिलं गेलं आहे. मग काय त्यांच्या डोक्याला आहे, कशा पद्धतीनं त्यांनी व्यूहरचना केली, आता निकाल आणि ती कळेल की त्यांनी नेमकं मग तुतारी जास्त वाजवली का घड्याळ बंद पाडलं, हे निकालाच्या नंतरच कळेल.
आमदारांचं डबल स्टँडर्ड पॉलिटिक्स चालू आहे, कुठेतरी भाजपला पण पूर्व राष्ट्रवादीचा घात होऊ शकतो.
शक्तीपीठाचंही मार्केटिंग करत आहेत फडणवीसांनी.
आता आपण जर बघितलं तर तसं कदा त्यांनी परवा ते शक्तिपीठ गेला, माढ्यातल्या जनतेची आमदारांनी दिशाभूलच केली. मी माढ्यातनं आणला, माढ्यातनं आणला, पण परिस्थिती आपण बघितली आपल्या माध्यमातून जे काही प्रसिद्ध झालं त्यामध्ये तर माढ्यातून रस्ता गेल्याचं चित्र त्या ठिकाणी दिसत नाही. आमदारांची आता काय भूमिका आहे निकाल आणि ती लक्षात येईल की त्यांनी नेमकं काय साधलं आहे ते, कोणाला विरोध केला आहे, कोणाला संपवलं किंवा कोणाला मदत केली, निकाल आणि ते कळेल.
आणि त्या माध्यमातून दुसरं एक मला म्हणजे सांगायचं आहे, काल त्यांच्या प्रचाराचा समारंभ केल्यानंतर त्या सभेमध्ये आमदारांनी काही वक्तव्य केली की कुवत नसताना त्यांनी <clears throat> त्या ठिकाणी अजितदादांनी उमेदवारी दिली. आता कुवत ठरवायचा अधिकार आमदारांनी कोणी दिला? आमदारांची कुवत काय? जे मग त्यांचा जर इतिहास बघितला आपण मुळापर्यंत गेलो, त्यांचं काम काय? मी तसं सहकार महर्षी गणपतराव साठे साहेबांनी स्वातंत्र्यपूर्व काळापासून या जिल्ह्यामध्ये काम केलं. तिसऱ्या पिढीतला मी कार्यकर्ता आहे. आम्ही साठे घराण्याला म्हणजे एवढं कासन साठे घराणं नाही की त्यांनी कुवत विचारावी, काय कुवत आहे म्हणावं. काम आहे, आमचं काम बोलतं आहे. गट आज आपण बघतोय राजकीय परिस्थिती सगळ्याच राज्यामध्ये देशामध्ये अस्थिर आहे. या तालुक्यामध्ये आजही साठे कुटुंबाला मानणारे काही मंडळी गावोगावामध्ये आहे. त्यांनी जे खरं तर त्यांचा आता आमदार म्हणून त्या पदावर ते त्यांनी असं बोलावं म्हणजे हे खरं तर काय, त्याचा आम्ही ह्या पुन्हा एकदा त्यांचा निषेध त्या निमित्ताने आपल्या माध्यमातून करतोय. असं त्यांनी कुवत बघायची असेल मग त्यांच्यावर जे काय जायचंच म्हणलं खोलामध्ये, मग वाळू माफिया, मग ते कुठं बसले, किती दिवस होते आत, काय होते, कशामुळे होते, या सगळ्या गोष्टी काढल्या तर त्यांना त्या गोष्टी आत मग कुवत कोणाची? आमच्यावर दाखवावा कुठला कलंक आहे का? साठे कुटुंबीय आता बाबांचं वय शहाऐंशी आहे, अकरा वर्षे आमदार होते, दाखवावं साठे कुटुंबावरती बाबा कुठला आरोप झाला आहे, कुठं काय झालं आहे, कलंक लागला साठे, अशी कुठलीच परिस्थिती नाही. पण त्यांनी जर अशा पद्धतीने काय वक्तव्य करत असतील म्हणजे लोकांना त्यांना वाटत असेल किंवा असं काय वक्तव्य केल्यावर लोक खुश होतील, पण असं नाही आहे. लोक जे काय प्रकार घडलेत, मग माझं तिकीट कापण्यापासून असेल कालच्या वक्तव्यापर्यंत, निश्चितपणे त्याचा फटका या निवडणुकीमध्ये निश्चित त्यांना बसल्याशिवाय राहणार नाही. लोक ह्या कुठल्याच गोष्टी कोणाला बोलल्यापेक्षा तालुक्यात ही परंपराच नव्हती राजकीय असं काय बोलायची, ते त्यांनी चालू केलं, त्याचा फटका निश्चितपणे लोक मताच्या माध्यमातून त्यांना दाखवून देतील.
अजितदादांच्या कानावर ह्या सगळ्या गोष्टी घातल्या
तटकरे साहेबांच्या कानावर घातल्या आम्ही गोष्टी, तटकरे साहेबांनी प्रयत्न केला, पण ज्या अर्थी तटकरे साहेबांनी प्रयत्न करून पण झाला नाही त्या अर्थी वरच्या लेवलवरती ठरलं असू शकतं काही धोरणं पक्षाच्या हिताची, त्यामध्ये पक्षाचं हित बघताना आपल्याला मग कटवलं असेल आमदारांनी.
स्टॅम्पवरती लिहून द्या म्हणल्यावर तटकरे साहेब काय म्हणले?
तटकरे साहेब म्हणले असं कसं चालेल, ती निवडणूक वेगळी आहे, ही निवडणूक वेगळी आहे, स्टॅम्पवर लिहून देणारे ते कोण? आणि आमदारांनी स्टॅम्प लिहून द्यायचा, तुम्ही जर खुलासा त्यांचा ऐकला, नगरपंचायत यांच्याकडे आहे, पुन्हा यांना जिल्हा परिषद कशाला पाहिजे? माझं म्हणणं त्यांना असं आहे, माझा प्रश्न आपल्या माध्यमातून त्यांना असा आहे, नगरपंचायत काय आमच्या मालकीची नाही आहे, नगरपंचायतीवर सातबाऱ्यावर धनासाठीचं नाव दारासाठीचं नाव नाही आहे. या शहरातल्या जनतेने दुसऱ्यांदा म्हणजे दहा वर्ष झालं आता जवळपास नगरपंचायत निवडून दिली, लोकशाही मार्गातनं लोकांनी आम्हाला दिलेली आहे. आम्ही आमची भूमिका मांडली, लोकांनी आम्हाला त्या भूमिकेला मदत केली, निवडून दिली. आमदार जसं म्हणतात की नगरपंचायत ह्यांच्याकडे आहे मग दुसरं पाहिजे, आता आमदार काल निवडून आले, उद्या ते उभारणार नाहीत का विधानसभेला? विठ्ठल कारखान्याचे चेअरमन आहेत, विठ्ठल कारखाना निवडून आणला नाहीत का उद्या ते उभारणार?
त्यांना काय परंपरा आहे? त्यांचं जे म्हणणं आहे नगरपंचायत आहे मग मानेगाव गट कशाला? आणि नगरपंचायत आमची नव्हती, लोकांनी आमच्याकडे दिलेली आहे, ही लोकशाहीने दिलेली आहे. आज आहे उद्या असेल नसेल आम्हाला नाही माहिती, पण आज तर आहे आमच्याकडे लोकांनी दिलेली.
मोहोळमध्ये राजन पाटील नाराज झाले. आपण सोलापूर जिल्ह्यात एक काळी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता, मात्र पवार साहेबांमुळे आमदार हे निवडून आलेले आहेत. ते परत एकदा अजून राष्ट्रवादीचं खच्चीकरण करायचा प्रयत्न अशातनं सुरू आहे.
आता काय नेमकं कळत नाही, कारण राजन मालक गेले, काल कल्याणराव गेले, आम्ही पण आता स्थिर आहोत. आमची भूमिका उद्या मी कार्यकर्त्यांची मिटिंग, जे आमचे पार्टीचे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांची मिटिंग उद्या बोलवली आहे. भूमिका तर काही तर घ्यावी लागेल या निवडणुकीमध्ये, पण ह्यांची प्रवृत्ती जर आमदाराच्या अशा पद्धतीनं असेल तर ती प्रवृत्ती कुठं तरी ठेचायचं काम आम्हाला या निवडणुकीच्या माध्यमातून करावं लागेल. ती भूमिका
मोहिते पाटलांचं पण दिशाभूल
कुणाच्या सांगण्यावरून हे सगळ्या गोष्टी अशा होती तुम्हाला वाटतं? या सगळं राष्ट्रवादी संपवायचं काम
आता राष्ट्रवादी संपवायचं आहे का वाढवायचं हे निकालानंतरच कळेल, कारण जे राष्ट्रवादी एक झाली, स मोठे साहेब अजितदादा असतील आणि त्यांनी काही जबाबदारी आमदारांवर खासदारांवर सोपवली, त्यानंतर त्यांनी जे तिकीट वाटप केलं आहे त्यामध्ये जो गोंधळ झाला आहे, मग कल्याणराव भाजपमध्ये गेले, समाधानदादा भाजपमध्ये गेले, गणेशदादा भाजपमध्ये गेले, आम्ही सध्या अस्थिर आहोत, उद्या मिटिंग बोलवली आहे. म्हणजे कुठंतरी कार्यकर्त्यांचं चांगल्या कार्यकर्त्याचं खच्चीकरण. आपण जर बघितलं कल्याणरावांना परंपरा आहे, गणेश पाटलांना त्यांच्या आजोबापासूनची परंपरा आहे, आम्हाला आजोबापासूनची परंपरा आहे. आम्ही कुठंतरी म्हणजे असे तसे कार्यकर्ते नाही आहोत ही तिन्ही घराणं परंपरा असलेली एक घराणं. मग निश्चितपणे आमचं खच्चीकरण करायचं म्हणजे पर्यायाने पक्षाचं खच्चीकरण करायचं काम झालं असं म्हणायला हरकत नाही.
मोहिते पाटलांची दिशाभूल होती यात
नाही सांगता येत, म्हणजे आता ते निकाल अंतीच कळेल मोहिते पाटलांची किती दिशाभूल झाली आहे का मोहिते पाटला किती ऐकले का काय झालं ते.
सौदा करतायत आमदार सरळ लिहून लिहून मागून नागरिकत्वाचा.
आता काय त्यांना लिहून देऊन म्हणजे लिहून देऊन असतंय काय? माझे मी काय लिहून देऊ शकतो? माझी प्रॉपर्टी माझ्या नावावर असलेली ही गाडी, ही घर माझा, मी लिहून देऊ शकतो. नगरपंचायत या गावातल्या लोकांनी मेजॉरिटी म्हणजे जवळपास साठ टक्के लोकांनी मला मतं दिलेली आहेत नगरपंचायत. साठ टक्के लोकांचे अधिकार मला कोणी दिले त्यांना लिहून द्यायला? आमदार या पदावर असलेल्या व्यक्तीने ते विचार करून दारासाठी गाडी पाहिजे म्हणलं तर मी लिहून द्यायला बसलोय, दारासाठी घर पाहिजे, जमीन पाहिजे म्हणलं जे स्थावर माझ्याकडे आहे ते लिहून द्यायचा अधिकार मला आहे. पण लोकांनी दिलेली, लोकशाही मार्गाने दिलेली नगरपंचायत मी त्यांना लिहून द्यायचा भाग येतोय कुठं? मग या बालिशपणात म्हणजे आमदार आहेत का ते बालिश आहेत हेच काय कळत नाही.
संविधान
आमदार म्हणून ज्या गोष्टी असायला पाहिजेत मॅच्युरिटी वगैरे ते दिसत नाही. आणि असं
संविधानिक ह्याची पायमल्ली होती अशी मागणी.
शंभर टक्केच आहे ना. आमदार पदावर असलेल्या व्यक्तीने संविधानाची पायमल्ली होती ना. आंबेडकरांनी जे काही संविधान लिहिलं गेलं, पवारसाहेब त्या प्रक्रियेमध्ये आहेत, ज्यांनी महिलांना अधिकार दिले, ते अधिकारात दिलेले अधिकार काढून घ्यायचाच हा प्रयत्न आहे ना. संविधानाची पायमल्लीच आहे ना.
आमदारांच्या कारखान्याला मदत फडणवीसांनी केली, आता त्याचं अं, शक्तीपीठाचं मार्केटिंग करत भाजपला पूरक वागतायत का हे आमदार?
आता मला वाटतं हे सगळे निकालांती कसं आहे, दोन्ही गोष्टी एका वेळेस होणार नाहीत. त्यांना निकालांती ह्या सगळ्या गोष्टीचा निर्णय लागेल, कारण माणूस दोन्ही बाजूनी खेळायला लागला कुठं तो उघडा पडेल. ती वेळ आता निकालाची आहे, सात तारखेला कळेल त्यांची भूमिका काय आहे ती.